बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पैठण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत मानली जाणारी बिडकीन ग्रामपंचायतमध्ये आज ग्रामसभा पार पडली. पैठण प्रतिनिधी इकबाल शेख. या ग्रामसभेत महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीसाठी तीन उमेदवार रिंगणात होते. बबनराव ठाणगे, अमोल भैया नरवडे, भरत मोघे. मतदान प्रक्रियेत बबनराव ठाणगे यांना तब्बल 139 मतं मिळाली. अमोल भैया नरवडे यांना 66 मते तर भरत मोघे यांना केवळ 18 मतं मिळाली. त्यामुळे प्रचंड बहुमतांनी बबनराव ठाणगे हे विजयी ठरले असून त्यांची महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड झाली आहे. यावेळी सरपंच अशोक भाऊ धर्मे, उपसरपंच किरण गुजर, ग्रामसेवक, बिडकीन पोलीस स्टेशनचे API Nilesh Shelke तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते.
करा आणि एक एक इकडे टाका. काहीच काहीच होत नाही, गोळ होत नाही, कोणाचा डबल हात येत नाही, कोणाचं काही होणार नाही. इथं तुम्ही एक एक काउंट करा इथं आपल्या कर्मचारी ग्रामपंचायतचे आणि एक एक नाव घेतलं का तिकडे पाठवा, ज्यांचं नाव घेतलं ते उमेदवार तिकडे पाठवून द्या सगळे सारे. चालतं ना असं सर्वांना, डबल गोळ होत नाही. चला मागचे सगळे इकडे पहिले आपले ग्रामपंचायत कर्मचारी थांब फक्त तिला. आणि ठाकरे साहेब दरवाजा कोणाला उघडू नको द्या आता. ते थांबा तुम्ही. एक जण दरवाजापाशी, दरवाजातून कोणी मध्ये येता कामा नाही. आपल्या ग्रामपंचायतचे थांबा फक्त इथं, इथं थांबा फक्त, याच्या पलीकडे कोणी. हा बस साहेब, ज्यांचं नाव घेतात एक एक माणूस इकडे चालले नाही, ते माणूस तुम्ही काउंट करताल.
हो, एक मिनिट ऐका आता. आता आपल्याकडं समितीचं गठन झालेलं आहे. प्रत्यक्ष आता अध्यक्षपदाची आपल्याला निवड करायची आहे. अध्यक्षपदाचं आपल्यावर एकमत झालेलं नाही. अध्यक्षपदाची निवड करत असताना आता यातून जे आपल्याकडे माणसाचे अध्यक्षपदासाठी नाव आले, ज्यांचं नाव घेतल्यानंतर त्यांना ज्यांना मतदान करायचं आहे त्यांनी ह्या बाजूला यायचं आहे, म्हणजे ते मतदान काउंट केलं जाईल. आता एक मिनिट हे सांगतो मी तुम्हाला. बबनराव ठाणगे, बबनराव ठाणगे अध्यक्षपद, एक मिनिट एक मिनिट, अध्यक्षपदासाठी त्यांचं नाव आपल्याकडे आलेलं आहे. आता बबनराव ठाणगे यांना ज्यांना मतदान करायचे त्यांनी इथून जायचं, म्हणजे ते नाव सांगितलं
एक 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 जण चला ना.
नाही, नाही सांगितलं मी. हो ना, सांगतो ना
आता यांनी साहेबांनी बबन मामा ठाणगे यांचं नाव घेतलेलं आहे. ज्यांना ज्यांना उमेदवार एक एक माणसाने इकडे चला, माणसं काउंट करते जाईल. पूर्ण नाव वाचून सांगा एकदा सर.
हॅलो, आपल्याकडे अध्यक्षपदासाठी ज्यांचे नाव आले त्यांचे नाव मी वाचून दाखवतो. बबनराव ठाणगे, विष्णू काळे, अमोल नरोडे, अमोल अमिल इनामदार, अमोल पवार, दिगंबर सर्जे आणि भारत मोघे. सातच लोक.